ही सुद्धा सरकारची जबाबदारी आहे. सरकारच्या पाठीमागे लागणं भारतीय जनता पार्टीची, आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि या पद्धतीनं आम्ही यापूर्वी काम केलंय, याही पुढच्या कालावधीमध्ये काम करणार आहोत. फक्त हे मोबाईल लावलं ना हल्ली कोणाला आपल्याला काय ऐकायला येतं, आपल्याला फसवणाऱ्यांपासून सावधान. तसे फसवणारे जे कोण आपल्यामध्ये आहेत ना त्यांच्यापासून जरा सावधान राहा. कारण त्यांना पोटात दुखतंय का भाजप काय त्याला आमदार निवडून यायचा, आमदार निवडून येतो, महापालिका निवडून, महापालिका, मग आमचा कसा दुकान चालत, यांची दुकानं बंद व्हायला आली. आणि मग ते बघायला बघतात भाजपमध्ये प्रवेश देता का, आम्ही म्हणतो बास झाला आहे तिथं बरे आहात. लोकांची फसवणूक करणाऱ्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश नाही. होते त्यांना आधी बाजूला केलेले आहेत आम्ही त्याच्यामध्ये, तर त्यांना आम्ही भाजपमध्ये घेत नाही. हे खरं त्यांचं पोट दुखतंय. मग असं पोट दुखतंय तर खरं सांगून तर जमणार नाही तुम्हाला का आम्हाला भाजपमध्ये का घेत नाही. मग त्यापेक्षा काय सांगायचं, त्यापेक्षा हे असं काहीतरी उलट पिलट सांगायचं. आम्ही सांगितलं का मारामारी कराल तुम्ही त्या झोपडपट्टीमध्ये जमणार नाही, फसवा तुम्ही, तुम्ही रेशन देणार नाही लोकांना, आणि मग तुम्ही आमच्याकडे काहीतरी तक्रारी सांगाल, हे जमणार नाही. काही लोकांची रेशन दुकानं बंद करायला घेतली, ती ज्यांची रेशन दुकानं बंद करायला घेतली ती आता स्वस्त कसं बसतील, त्यांना कसं जमल. मग त्यांनी आपल्यामध्ये भांडणं लावून द्यायला चार लोक घुसवलेली आहेत. ते डायरेक्ट नाही बोलणार तुम्हाला खोटं, पण तुमच्यामध्ये जी घुसवलेली लोक आहेत ती सांगणार आहे. आणि म्हणून भुजबळ साहेबांनी सांगितलं, पगडे साहेब बोलले की आपल्याला आता नगरसेवकांनी सांगितलं की आपल्याला या सगळ्या आपल्या लोकांची मिटिंग घेतली पाहिजे. त्या पद्धतीची मिटिंग आज आपण या ठिकाणी लावली. आणि मग आता तुम्ही जे जे विषय सांगितले आहेत त्या विषयाच्या संदर्भामध्ये महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही भेटू, गरज लागेल राज्य सरकारमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जे कुठले या खात्याचे मंत्री असतील त्या सगळ्या नेत्यांना आम्ही भेटू आणि त्या सगळ्या नेत्यांना भेटून त्यांच्याकडून आम्ही आपल्याला या ठिकाणी सर्वांना न्याय भेटेल अशा पद्धतीचं धोरण पनवेल महापालिकेला घ्यायला लावू याची ग्वाही या निमित्तानं देतो. जोपर्यंत तुमच्या पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये पूर्णपणानं समाधानकारक असं काही पदरात पडत नाही, मालधक्का असू दे, पंचशील नगर असू दे, एकाही घराला आम्ही हात लावू देणार नाही याची ग्वाही या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी म्हणून मंचावरचे आणि समोरचे आपण सगळेजण हातात हात घालून काम करत राहू इतकी ग्वाही या ठिकाणी तुम्हाला सर्वांना देतो. आणि भारतीय जनता पार्टी तुमच्या पाठीशी काल होती, आज आहे, उद्या सुद्धा राहील याची ग्वाही सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.